शिपाई चालक पोलीस शिपाई पोलीस शिपाई बँड्समन अशी सगळी मिळून एकशे एकोणीस पदं आहेत आमच्याकडे जवळजवळ सात हजार एकोणीस अशी आवेदन अर्ज प्राप्त आहेत त्यांची भरती प्रक्रिया जी आहे ती एकोणीस तारखेपासून आम्ही सुरू करत आहोत त्यांचं फिजिकल एक्झामिनेशन एकोणीस तारखेपासून आणि ती जवळजवळ एक तारखेपर्यंत याचं शेड्यूल आम्ही ठरवलेलं आहे ही जी भरती आहे पडणारा ल पाऊस आणि ह्या सगळ्या बाकीच्या अनुषंगानं आम्ही विचारात घेऊन मौलाना अबुल कलाम आझाद टी एम सीचं जे स्टेडियम आहे ठाणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं स्टेडियम मुंब्रा या, या ठिकाणी जे स्टेडियम आहे ह्या स्टेडियममध्ये ही सदरची भरती त्या ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक वगैरे असल्यामुळं त्याने प जे उमेदवार येणार आहेत अशा उमेदवारांना पावसापासून त्रास होऊ नये ह्या अनुषंगानं अशा प्रकारची ही भरती जी आहे तर त्या ठिकाणी ती थी आयोजित करण्यात आलेली आहे यामध्ये उमेदवार जे आहेत उमेदवारांना त्या ठिकाणी एकत्र बसण्यासाठीची आपण व्यवस्था केलेली आहे त्यानंतर उमेदवार जे आहेत ते सिंथेटिक ट्रॅक असल्यामुळं सोळाशे मीटर असेल किंवा आठशे मीटर असेल तर त्या ठिकाणी त्यांना त्रास कुठला होऊ नये त्याचबरोबर शंभर मीटरचा जो आहे तो पण आपण ट्रॅक त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि तो ट्रॅक जो आहे तो तो ट्रॅक जो तयार केलेला आहे त्यामध्ये पण आपण वरती पाऊस त्या ठिकाणी पडून कुठलाही चिखल होऊ नये आणि रेग्युलर त्यांना आपण त्या ठिकाणी शंभर मीटरचा इव्हेंट आपल्याला घेता यावा या अनुषंगानं आपण त्याला वॉटरप्रूफिंग पण आपण त्या ठिकाणी केलेलं आहे उमेदवार जर समजा सकाळी लवकर आले तर आपण त्यांना एक पेंडॉलची व्यवस्था केलेली आहे ज्या ठिकाणी ते पेंडॉलमध्ये व्यवस्थित पद्धतीनं येऊन बसू शकतील आणि त्यांना कुठलाही त्रास होणार नाही त्यांच्यासाठी द, द अगदी कमी याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी त्यांना नाश्ता असेल चहा असेल त्या ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी करणार आहोत त्याचबरोबर त्यांना कुठेही कोणाला थोडंसं मेडिकल फॅसिलिटीज जे आहेत त्या अनुषंगानं पण आपण व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि ओव्हरऑल सर्व उमेदवार जे आहेत येणारी भरतीसाठी अशा सगळ्या उमेदवारांची जेवढी जास्तीत जास्त काळजी त्या ठिकाणी आपल्याला घेता येईल त्या ठिकाणी आपण त्यांची काळजी त्या ठिकाणी घेणार आहोत त्यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि जर समजा कुठे पावसामुळे जर समजा एखादा इव्हेंट आपल्याला थांबवावा लागला तर आपण त्यांना काही दिवसानंतरची अनुकूल जी आहे ती डेट देणार आहोत आणि त्याप्रमाणे त्यांना भरती प्रक्रियेमध्ये त्यांना कुठलाही त्रास होणार नाही ह्या अनुषंगानं पण आपण बघतोय महत्त्वाचं आपल्या माध्यमातून आम्हाला सगळ्या उमेदवारांना एवढंच सांगायचं आहे की आपली स सा, आपल्यासाठी आम्ही सज्ज आहोत आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही आपल्याला कुठली अडचण होणार नाही यासाठी पण आम्ही पूर्णपणे दक्षता घेत आहोत त्याचबरोबर जे आहे ते काही उमेदवारांनी जी आहे ती वेगवेगळ्या वेग ज्या कॅटेग पदं आहेत त्या पदासाठी म्हणजे चालक पद आहे पोलीस कॉन्स्टेबल आहे इतर काही द काही का कारागृहामध्ये त्यांच्यासाठी काही कॉन्स्टेबलची पदं असतील किंवा बँड्समनची पदं असतील अशा वेगवेगळ्या वेग वेग ठिकाणी उमेदवारांनी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केलेली आहेत त्याचबरोबर एकाच घटकामध्ये पण काही उमेदवारांनी अर्ज केलेली असू शकतात त्याच्यामुळं जर उमेदवाराची आज जर फिजिकल झाली समजा एखाद्या वेळी तर त्याला दुसरी फिजिकल देण्यासाठी चार दिवसानंतर बोलवण्यात येणार आहे म्हणजे त्यांना पुरेसा विश्रांतीचा वेळ मिळावा आणि जर त्यांनी दुसऱ्या घटकामध्ये अशा प्रकारची जर फिजिकल त्यांचं झालं असेल तर त्यांनी फक्त त्याच्यावरती तिथलं त्या ठिकाणी त्यांनी ती परीक्षा दिलेली आहे फिजिकल त्याच्याप्रमाणचं आपल्याकडचं ते त्यांनी कळवायचं आहे आणि त्याच्याप्रमाणे त्या ठिकाणी नोंद घेऊन आपल्याकडे दाखवली की आपण चार दिवस त्यांना वेळ देऊन पुढची त्यांची आपण डेट जी आहे ती त्यांना पुढची डेट आपण त्यांना देणार आहोत म्हणजे एकंदरीत काय तर एकंदरीत कुठलाही उमेदवारांना त्रास होणार नाही त्यांच्या संदर्भातली काळजी त्यांच्या संदर्भातलं योग्य त्या ठिकाणचं नियोजन आपण करतोय त्या ठिकाणी रस्त्यावरती आपण फ्लेक्स पण लावतो आहे की त्यांना जाण्याचा मार्ग येण्याचा मार्ग कोणता आहे बंदोबस्त आपण योग्य पद्धतीचं नियोजन केलं आहे की कुठेही त्यांना अडचण वाटली तर पोलिसांची त्यांना मदत घेता येईल आणि एकंदरीत जी आहे ती प्रक्रिया चांगली प्रकारे राबवणं हा आपल्या उमेदवारांसाठी हा आपला मानस आहे उमेदवार जे आहेत ते सात हजार एकोणीस उमेदवारांची आवेदनपत्रं जी आहेत ती ठाणे ग्रामीण ह्या जिल्ह्याकरता एकशे एकोणीस पदं आहेत आणि त्यासाठी सात हजार एकोणीस उमेदवारांची आवेदनपत्र प्राप्त आहेत त्यामध्ये जे महिला आहेत त्या महिला एकूण एक हजार पंधरा महिलांचे अर्ज आहेत म्हणूनच आपण सांगितलं की रस्त्यावरती कुठेही त्यांना होऊ नये म्हणून आपण आतमध्ये त्यांची पूर्णपणे पेंडॉलची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्या पेंडॉलमध्ये येऊन भरतीच्या ठिकाणीच त्या पेंडॉलमध्ये येऊन ते उमेदवार त्या ठिकाणी विश्रांती करू शकतात याच्यामध्ये जे आहे ते प्रत्येक इव्हेंट त्यानंतर पेट्रोलिंग्स त्याचबरोबर आपली जी पूर्ण ही जी आहे म्हणजे इंटरनल जे आपण एक्झामिनेशनसाठीचं आपलं त्या ठिकाणी पोलिसांचा प्रेझेन्स आणि बंदोबस्त असं सगळं मिळून जवळजवळ आपण त्या ठिकाणी एक स्वतः एस पी ॲडिशनल एस पी त्याचबरोबर तीन डी वाय एस पी आणि जे उमेदवार अधिकारी जे आहेत त्या अधिकारी जवळजवळ चाळीस एक अधिकारी आणि साडेतीनशे ते साडेतीनशे कर्मचारी बाहेरचा बंदोबस्त पकडला तर ते दीडशे एक कर्मचारी एक्स्ट्रा होते तेच ते सांगितलं आपण आपल्या प्रत्येकसाठी आम्ही आमच्या पद्धतीनं जे जे काही आहेत ते सज्ज आहोत आम्हाला फक्त पहिला मुद्दा जो आहे तो आम्ही योग्य सगळ्या पद्धती ज्या काही कायदेशीर आहेत त्या पद्धती त्याच्याबद्दलचं चेकिंग आम्ही सज्ज आहोत परंतु उमेदवारांची फॅसिलिटेशन उमेदवारांना कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये उमेदवाराला कुठलाही त्रास होणार नाही अशा अनुषंगानं ज्या ज्या आम्हाला तयारी करता येतील पावसाचा विचार करून त्या सगळ्या तयारी केलेल्या आहेत त्याचबरोबर जर समजा वेळी पावसामुळे एखादा इव्हेंट थांबला तर आपल्याला त्यांना योग्य वेळ आपण त्या ठिकाणी देणार आहोत उमेदवारांनी दोन ठिकाणी आवेदनपत्र दोन वेगवेगळ्या ह्याच्यासाठी पदासाठी केलेली असतील तर त्यासाठी म्हणून सुद्धा फिजिकलमध्ये त्यांना चार दिवसाचं चा अंतर हे आपण सगळं सोयीस्करित्या त्यांना व्हावं ह्या अनुषंगानं आपण त्यांची पूर्ण तयारी करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि उमेदवारांना आव्हान आहे की आपण कुठल्याही प्रकारची चिंता करण्याचं कारण नाही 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 मुंद्रा गजबजलेला परिसर जरी असेल तरी आपला त्या ठिकाणी जो स्टेडियम आहे आणि त्या ठिकाणची जी व्यवस्था आहे ती अतिशय प्रॉपर आहे त्याचबरोबर येण्या जाण्याचा मार्ग आणि त्या ठिकाणी सविस्तर आपला बंद, पूर्णपणे बंदोबस्त आपण त्या ठिकाणी ठेवलेला ग्रामीणची मागच्या वर्षी पण झाली हो सर ती पूर्ण परीक्षा झाल्यावर ते तुम्हाला आम्ही तुम्हाला कळवतो नंतर त्या पुढच्या ज्या एक्झॅक्ट पुढचं काय काय आहे त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला कळवू बंदोबस्त नाही आता ना, ते कसं आहे की त्या ठिकाणी तुम्हाला योग्य वेळेला त्याप्रमाणे तुम्हाला कम्युनिकेट करण्यात येईल ते नाही ना, ते अटी आणि शर्ती जे आहेत त्या त्या उमेदवारांना ऑलरेडी कम्युनिकेट केलेल्या आहेत त्यांच्या संदर्भातल्या ऍडव्हर्टाईजमध्ये सगळ्या प्रोसिजर्स दिलेल्या आहेत आणि बाकी ज्या ज्या स्टेजवरती जसं जसं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल बाकीच्या पुढच्या स्टेज असतील त्या त्या स्टेजवरती त्या त्या गोष्टी त्यांना योग्य पद्धतीने आल्या कुठल्या अडचणी त्या अडचणीच्या सुद्धा सध्या आपण चा निरसन करणार आहोत की कुठली अडचण त्यांना आली असेल कुठलं काही प्रॉब्लेम असेल आणि जरी समजा संदर्भात त्यांना काही वाटलं तर आपण एक स्मॉल लेटर्समध्ये आर ए यू एन ए के रौनक डॉट एस ए आर ए एफ ॲट द रेट महा आय टी डॉट ओ आर जी याच्यावरती त्यांना मेल करून त्यांना कुठल्या अडचणी असतील तर त्या आपण त्या विचारू शकतो ठीक आहे थँक्यू प्रत्येक ठिकाणी टप्प्याटप्प्याने ही आहे आपण टप्प्याटप्प्याने कॅन्डिडेट्स बोलवले आहेत त्या टप्प्याप्रमाणे आपलं जे नियोजन आहे ते टप्प्याप्रमाणे कॅन्डिडेट्सच्या थांबण्याचं ठिकाण आपण केलेलं आहे आपण प्रत्येकाला एकाच दिवशी सगळे हे आहे टप्प्याटप्प्याने त्यांना बोलवलेलं आहे एकोणीस तारखेपासून सुरू होईल ठीक आहे चला थँक्यू